Good morning. हे बघ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग विधान. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, हे काय करतो तू? कोण दिसत? चला उभं राहा, उभं राहा, ये उभं राहा. तुझा ड्रेस दाखवू आपण. हा, उभं राहा. Very good. कोण दिसतंय? मम्मा पप्पा? हा हा, पप्पा पप्पा मम्मा तेली मामा तेली मामा तेली मामा. मागून सुटलं. अरे जाऊ. काय आहे ते? हम्म रेन रेन कम अगेन. अरे बापरे, लाईट गेली आपल्याकडे. छिची बाबू, छिची छिची. ना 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 ना. हं? काय? ममाला मारतो तू, मारतो गुदलू.
आणि खर्डे is here. सगळं पॅक आहे बाई आमच्याकडे इथे. बिगीन आवलीसे नेहमी पुरी बिग जा. माय गॉड.
चालतोय बाबू करे. बाबू मी ओली, मासी ओली, कोण आलं?
हे बोल.
बाबू कोण आलं?
कोण आलं? कोण आलं?
बाबू कोण आलं?
अरे बापरे,
कोण आलं? मासी मासी आली, मासी आली, मासी आली. बाबू येलो येलो बाबू.
कोण आहे बाबू?
मासी
तू नाही ओळखत ना? Matching matching बापरे.
matching matching. बाबू ओळखतो? हा मम्मीला नको सांगू दे. चिप्स दे.
पकडा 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 पकडा.
घे घे घे. पकड पकड चिप्स घे.
वाव, काय आहे?
काय बाबू?
पकडा, हे पकडा.
कपडा काढतो.
काय आणलं रे माऊने?
बाबू, गाडी तर पूर्ण ओली होऊन गेली रे. कुलूप लावलंय काय? कुलूप नाही आहे, ट्रेन ट्रेन आहे. इकडं बरा, इकडं धरा.
अरे बापरे, आम्ही तर आजच सकाळी गाडी ऑर्डर केली. हा? चला चला. हा, नाही. ओ, या दर राहू दे. हा,
असं चल.
वा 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 वा.
मैं तोता मैं तोता हरे रंग का मैं तोता मिट्टू मिट्टू बोलता ला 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 ला.
मी जाऊन बसेल.
मी भिजून आलोय बाबू. अरे बापरे, अरे बापरे, चला.
जुलै येऊन के तुम पप्पाने.
अरे बापरे.
आले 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 आले. ये. कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कुठं झालं आता बाबू?
माऊने काय आणलं बघ.
बापरे, अरे बापरे. उभं राहा, उभं राहा, उभं राहा गुड्डू.
ब्रेक आहे का याला?
नाही आहे.
हा,
बाबूला लावावं लागेल ब्रेक. चल चल, पप्पाला चालून दाखव, पप्पाला चालून दाखव.
चल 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 चल.
लाडात आला तर पप्पा आले म्हणून.
दार लावतो.
उचलून चिटकून आम्ही बरोबर होरा ते.
बेकार नाही तुम पाहू ट्रेन माझं पाय नाही नाही जागून
गाडी बी नाही सोडतो हो.
चला ए गुड, चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझ्या गगनाला झुला, तुझ्या पुढं पुढं मी उभा, मग कसली फिकीर तुला. ला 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 ला. आता तिकडे जाऊ. टर्न घे, टर्न.
करणार आता.
हा चला चल चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझ्या गगनाला झुला, ला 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 ला, मग कसली फिकीर तुला.
काय दिसतं रे बाबू? पोपट लिंक
ए, तुझ्यासाठी नाही ते, तुझ्यासाठी नाही.
बाबू. हा आ आ नाही नाही
मग मजा घेतात. तुम्हाला काय वाटलं मी मजा देणार तुम्हाला?
नाही.
नाही देणार मी. जा, नाही सांगू दे गुड्डू.
ई
एक बार जो मैंने कमिटमेंट कर ली तो अपने मुंह की भी नहीं सुनता.
नाही सांग. नाही नाही.
बाप की सुनना पड़ेगा भाई, नहीं तो कान पट्टियां फोड़ दूंगा तेरे में. क्या असं कर. एक तीर एक कमान, मैं और मेरा बाप एक समान. बोल गुड्डू, गुड्डू. एक तीर एक कमान, मैं और मेरा बाप एक समान. बोल.
गुड इव्हिनिंग. आणि आता मी बनवत आहे तूप. हे आहे आपलं पंधरा दिवसाचं साचवलेलं दुधाची साय, दुधाची साय हां. आणि ह्याला आता मी दोन पार्टमध्ये मिक्सरमध्ये टाकून फिरवून घेणार आहे.
पाणी सेपरेट आणि लोणी सेपरेट झालंय. आता हे बघू शकता तुम्ही, आपली लोणी इथे तयार आहे. फर्स्ट राऊंड झालंय, आता सेकंड राऊंड. Let start. लोणी लोणी
I don't know.
लोणी तयार झाली आहे. आता हे आपण मस्तपैकी अजून एक दोन पाण्याने धुवून घेऊया आणि मग गॅसवर ठेवून गरम व्हायला ठेवू. भारी वाटतंय, असं खेळावं असं वाटतंय. बाबू खाणार का तू माखन? माखन खाएगा लल्ला?
नाही.
ए लल्ला, ए लल्लू.
असंच ठेवून द्यायचं.
हम्म असंच ठेवायचं, मग ते आपोआप मेल्ट होतं.
हम्म.
भरपूर उकळू द्यायचं.
वाव.
भारी वाटतं ना. Work in progress. बनवायला मेहनत नाही लागत एवढी, पण ते कधी मेल्ट होऊन त्याचं तूप बनतंय ते वाट बघत बसायला खूप जास्त टाईम लागतो. दाखवते मी तुम्हाला फायनल रिझल्ट.
शी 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 शी. राम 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 राम.
फायनली इथे तूप रेडी झालेलं आहे आणि ते आता मी या बरणीमध्ये भरून घेणार आहे. आता आम्ही संध्याकाळच्या जेवणाची तयारी करतोय आणि आजच्या जेवणामध्ये आहे काय आहे ग?
बिर्याणी.
इथे बिर्याणीची तयारी चालू आहे आमची.
आज सांगण्यावरून बिर्याणी बनवली जाते असं.
हा, तर या दोघी मुलींना खायचे बिर्याणी आणि आम्हा दोघा नवरा बायकोंना खायचे चिकन पुलाव. पण आम्ही बनवणार आहे चिकन बिर्याणी. मी लास्ट टाइम प्रेग्नन्सीमध्ये बनवलेली, त्यानंतर मी आज फर्स्ट टाइम बनवणार आहे. तर काय माहिती कशी बनते, पण I hope चांगली बनेल आणि ह्या दोघी मुलींना आवडेल. आवडो ना आवडो, खाना पडेगा, बन जाएगा. तो इथे कांदा भाजून घेते आता मस्तपैकी आणि चिकन मॅरिनेट होतंय. टोमॅटोची प्रोसेस चालू आहे अजून. इथे पाऊस पण चालू झालाय, धुवाधार पाऊस. भात रेडी आहे. आऊ. एक परत पोरं ठेवली आणि इथे चिकन ग्रेव्ही बिर्याणीची. फूड कलर नाही हा, पण
हम्म.
बिना कलरवाली बिर्याणी, फक्त व्हाईट आणि रेड खावं लागणार तुम्हाला. चला तर आता आपण लेअर लावूया. बिर्याणीची रेसिपी नाही शेअर करत आहे, फक्त थोडंफार दाखवते अधूनमधून. रेसिपी आहे आपल्या चॅनलवर, जाऊन बघा, चेक करा. जुन्या जुना एपिसोड आहे तो, जुना ब्लॉग आहे, सॉरी एपिसोड, जुना ब्लॉग आहे. आता लेअर लावून घेते आणि जेवतो. साडेनऊ वाजले, भूक लागली. पावणे मेड बाय विनोद पावरा नाही मी. आणि कोशिंबीर कोणी बनवली आहे?
डॉक्टर पावरा.
ओ नाईस. ह्याच्यात फूड कलर नाही आहे, कारण की आमचं अचानक ठरलं बिर्याणी बनवायचं.
हम्म मीठ कमी आहे, थोडासा मसाला असा टाकला असता ना मस्त झालं असतं. आणि ते लवंग कमी टाकली आहे, हिंग थोडी जास्त झाली आहे. आणि
तुका शेप्स आहे गरम लागतंय. बिर्याणी.
नाईस.
नाही.
ये तो पीसे हुकते रह गई.
पीसच नाही भेटत आहे मला.
इन्होंने सब निकाल लिए पीस. या जेवायला बिर्याणी. एक कोशिंबीर दे मला. कोशिंबीर के बिना मजा नहीं है.
कालू साहेब तू संदीप वसावे पोलीस किती आली?